ऋषितुल्य कर्मयोगी तात्यासाहेब बोंद्रे यांच्या जयंतीनिमित्त निशुल्क नेत्र चिकित्सा व उपचार शिबिर. ऋषितुल्य कर्मयोगी तात्यासाहेब बोंद्रे यांच्या जयंतीनिमित्त अनुराधा मिशन चिखलीतर्फे भव्य निशुल्क नेत्रचिकित्सा उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले. मागील चाळीस वर्षापासून या शिबिराचे सातत्याने आयोजन होत असून आजवर लाखो रुग्णांना याचा लाभ मिळाला आहे. यावर्षीही शिबिरात नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, चष्मे वितरण तसेच विविध नेत्र रोगावरील मोफत उपचार करण्यात आले आहे. शहर व परिसरातील शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी माजी आमदार राहुलभाऊ बोंद्रे, वृषालीताई बोंद्रे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांनी या सामाजिक उपक्रमाचे कौतुक करत तात्यासाहेबांचा सेवाभावी कार्याची परंपरा पुढे नेण्याचे आवाहन केले. अनुराधा मिशनतर्फे या शिबिरासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व डॉक्टर, सेवाभावी कार्यकर्ते व स्वयंसेवकाचे विशेष आभार मानण्यात आले. प्रेस रिपोर्ट न्यूजसाठी रमीज राजा, चिखली.
त्याच्यामध्ये त्यांचा मोबाईल आहे.
निश्चितच ऋषितुल्य कर्मयोगी तात्यासाहेब बोंद्रे यांची जयंती आणि मागच्या चाळीस वर्षापासून अनुराधा मिशननी सातत्याने त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नेत्र चिकित्सा शिबिर आणि नेत्र शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन सातत्याने केले.
ज्यांनी लेडीज पर्स सोबत असेल त्यांनी कृपया इथे येऊन मंचामध्ये गोपाळ पवार यांच्याकडे ती करावी. कोणाची लेडीज पर्स इथे सापडलेली आहे, नोंद घ्यावी. कुणीही कृपया गेटवर गर्दी करू नये.
या शिबिराच्या निमित्ताने मोफत औषधी असेल, मोफत चष्मे असतील, मोफत शस्त्रक्रिया असतील, सातत्याने आपण चाळीस वर्षापासून करून देतो आणि लाखो रुग्णांनी याचा निश्चितपणे त्यांना लाभ मिळालेला आहे.
ज्यांच्या हातात एक ते पन्नास आहे, फक्त त्यांना गेटमधून पुढे प्रवेश देण्यात आहे. त्याच्यामुळे गेटवर गर्दी करू नये, फायदा नाही, कोणी कृपया.
तर आज कर्मयोगी तात्यासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने देखील प्रचंड मोठं नेत्र चिकित्सा शिबिराचं आयोजन इथं झालेलं आहे आणि या शिबिरासाठी हजारो रुग्ण आज याचा फायदा घेण्यासाठी इथं आलेले आहेत. निश्चितपणे एक सेवेची संधी या निमित्ताने अनुराधा मिशनला मिळत आहे. कर्मयोगी भाऊंनी जे काही विचार दिलेले आहेत सेवेचे, त्याच विचारांचा वारसा आम्ही सातत्याने पुढे घेऊन जातोय. आदरणीय डॉक्टर यादव साहेब असतील, आमचे सर्व सहकारी आत्माराम भाऊ असतील, वर्धमान सेठ असतील, सिद्धूभाऊ वानेरे पासून मिसा सर, अनेक त्यांचे जे सहकारी आहेत ते आज या शिबिराच्या निमित्ताने इथे उपस्थित आहेत. डॉक्टर विकास बाहेकर हे देखील कर्मयोगी भाऊंचे जे सहकारी होते, ए ए बाहेकर सर त्यांचे चिरंजीव आणि आज त्यांच्या हस्ते या शिबिराचं इथं उद्घाटन झाले. तर अनेक वर्षापासून या शिबिराला जे डॉक्टर येतात, जे तज्ज्ञ येतात, त्यांची सेवा मिळते आणि त्यामुळे हे शिबिर होते. मी त्या सगळ्यांचे मनापासून इथे आभार व्यक्त करतो. सर्व डॉक्टर्स जे आहेत डोळ्यांचे, त्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानत असताना अनुराधा मिशनचे आमचे मिशनरी जे आहेत, डॉक्टर बियाणी असतील, डॉक्टर काळे, डॉक्टर पागोरे पासून आमचे सर्व मिशनरी जे आहेत, जे सातत्याने इथं जे आयोजनामध्ये इथं पुढाकार घेतात, निश्चित त्यांच्या पुढाकारामुळे हे शिबिर इथं होतात. तर त्यांचे देखील निश्चित इथे नामोल्लेख करतो, कौतुक करतो आणि आलेल्या सर्व रुग्ण जे आहेत यांनी सेवेची संधी दिल्याबद्दल त्यांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो.
ऋषीतुल्य कर्मयोगी तात्यासाहेब बोंद्रे यांच्या जयंतीनिमित्त चिखली शहरामध्ये आध्यात्मिक रॅली निघाली, देखावे निघाले, त्याबद्दल काय सांगाल?
कर्मयोगी भाऊंनी शेतकऱ्यांची, गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची मुलं मुली शिकल्या पाहिजे आणि म्हणून अनेक उच्च शिक्षण देणाऱ्या संस्था इथे निर्माण केल्या. खर तर या भागामध्ये जिथे रेल्वे नाही, जिथे सुविधा नाही आहेत, अशा ठिकाणी शिक्षण संस्था उभं करणं काही साधी गोष्ट नाहीये. पण भाऊंनी प्रचंड मोठं स्वप्न बघितलं. नालंदा असेल, तक्षशिला असेल, असं विद्यापीठ इथं उभं राहिलं पाहिजे आणि जगभरातून मुलं इथं शिकायला आले पाहिजे, अशा संस्था उभं करण्याचा त्यांचा मानस होता. आणि आज या ज्या संस्था इथं उभ्या आहेत, या संस्थांच्या वतीनं त्यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी भव्य अशी एक आध्यात्मिक रॅली, शैक्षणिक रॅली, सहकाराचे देखावे घेऊन इथं काढण्यात आली आणि ती रॅली आज संपूर्ण गावभरामधून फिरत होती आणि एक वेगळी ऊर्जा आज संपूर्ण गावामध्ये निर्माण झाली होती. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये भाऊंनी शिक्षणाच्या बाबतीतले जे काही स्वप्न बघितलेत ते स्वप्न आम्ही सर्व मिळून निश्चितपणे साकार करू, हा मला विश्वास आहे.
ब्रीच कँडीमध्ये ज्यावेळेस आपण ऍडमिट होता त्या शस्त्रक्रियेसाठी, त्याचा त्यावेळेस आपल्याला जो वेळ मिळाला त्यावेळेस तुम्ही बोललात की पाच दिवस अ, भाऊंवर आपण अ, अ, लिखाण केलं, त्याबद्दल काय सांगाल?
माझं ब्रीच कँडी रुग्णालयामध्ये जेव्हा हृदयावर शस्त्रक्रिया झाली त्यावेळेस डॉक्टरांनी काही दिवस आराम करायला सांगितला होता आणि एक पाच ते सहा दिवस मी आराम करायचं ठरवलं. पण त्याचा देखील उद्देश असा होता की कर्मयोगी भाऊंच्या ज्या आठवणी आहेत त्या मला लिहून काढायच्या होत्या. त्यांनी अनेक इतरांना प्रेरणा मिळतील अशा त्यांच्या आठवणी आहेत. अत्यंत म्हणजे अं, त्यांनी ज्या काही गोष्टी सुरू केल्या, ज्या काही संस्था उभारल्या, त्या संस्था उभ्या करत असताना दुर्दम्य इच्छाशक्ती त्यांनी प्रत्येक ठिकाणी दाखवली.
ज्यांच्या हातात एकावन्न ते शंभर नंबरच्या चिठ्ठ्या आहेत, त्यांच्या चिठ्ठीवर एकावन्न पासून शंभर पर्यंत केलेले आहे.
ती त्यांची दुर्दम्य इच्छाशक्ती आहे ती कागदांवर उतरली पाहिजे म्हणून मी पाच सहा दिवस त्यांच्या काही आठवणी लिहित होतो आणि आता बऱ्यापैकी त्यांच्या आठवणी त्या पाच सहा दिवसात मी लिहू शकलो.
त्या पेशंटला एकावन्न पासून शंभर पर्यंत. बाकीच्यांनी कृपया गर्दी करू नका, पूर्ण उभं राहायला.